नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या उद्योगाबद्दल थोडी माहिती सांगाल?
हो का? हा माझा उद्योग म्हणजे कापडी पिशव्यांचा आहे. हा माझं महिला आहेत माझ्याकडे 10 महिला आणि मी कटिंग वगैरे करून देतो आणि महिलांना रोजगारसुद्धा याच्यामधून मिळते याच्यामध्ये. आणि असं आहे की याच्यामध्ये जेवढं आपल्याला म्हणजे बाहेरचे जेवढे ऑर्डर आहेत माझे, पूर्ण होलसेलचे ऑर्डर राहतात माझे आणि चिल्लरचे राहतात आणि रिटेलमध्ये मी देते आणि चिल्लरमध्ये पण माझं काम आहे. माझं तेजस्विनी महिला बचत गट आहे नगर परिषदचा. खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आणि इथे एकदम आम्हाला म्हणजे एकदम सोयीस्कर खूपच छान इथं सुविधा आहे.
स्वागत आहे तुमचं Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या उद्योगाबद्दल थोडी माहिती सांगाल?
माझा उद्योग जिजामाता महिला उद्योग आहे. माझा तिखट हळद मसाल्याचा उद्योग आहे आणि जे आता अभियानाचं जे स्टॉल दिलेला आहे मला, त्याच्यामध्ये रिस्पॉन्स वगैरे छान आहे आणि माझा माल पण चांगला खपतो. आणि हे म्हणजे मिक्स मिरच्यांचं तिखट आहे माझ्याकडे, भिवापुरी, पटना आणि मोर्शीची जी मिरची आहे त्या मिरच्याचं मिक्स तिखट आहे आणि ग्रेव्ही मसालासुद्धा माझ्याकडे आहे.
किती महिलांना तुम्ही रोजगार उपलब्ध करून देता या उद्योगातून?
आतापर्यंत तर मी 10-15 महिलांना माझ्या उद्योगमधून महिलांना जे आहे माझ्याकडे माल तो दिलेला आहे आणि आता पुन्हा अजून वाढवण्याचा प्रयत्न करते.
हा जो तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळाला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधानी तर आहेच. आता 2च वर्ष झाले ना, दोनदाच झाले माझावाला प्लॅटफॉर्मवर म्हणजे गटाचं नाव येत आहे उद्योगासाठी. तर यानंतर मग आता माहीत.
धन्यवाद. हां, नमस्कार, Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. थोडक्यात आपल्या उद्योगाबद्दल माहिती द्या.
आमचा उद्योग म्हणजे शेवई मातोश्री शेवई मशीन आहे. मी स्वतःचाच माझा बिझनेस आहे. ते आता एक वर्ष झालेले आहे आणि ते उन्हाळ्यामध्येच आम्ही करतो आणि पॅकिंग लेबलिंग करून इकडे पण विकतो आणि घरून पण करून मिळते.
या उद्योगाच्या माध्यमातून तुम्हाला चांगल्या प्रकारे रोजगार प्राप्त होतो?
हो, आम्हाला चांगल्या प्रकारे प्रॉफिट आहे आणि चांगल्या प्रकारे मिळतो, प्रतिसाद देतो.
किती महिला कार्य करतात या उद्योगामध्ये आपल्याकडे?
हे माझा स्वतःचा आहे शेवईचा आणि हे पीजीचा आहे. ह्या 15 महिला आहे गृहिणी.
पहिला 15 महिलांना उद्योग तुमच्यातर्फे पुरवण्यात येतो.
मंगलदीप अगरबत्ती गट. हो, अगरबत्ती उत्पादक गट ग्रुपवर आहे.
अगरबत्ती
काय काय उत्पादन करता तुम्ही या उद्योगातून?
अगरबत्ती, धूप अगरबत्ती, स्टिक अगरबत्ती, ओला धूप, वाळला धूप
धूप आहे, स्टिक अगरबत्ती, ओला धूप,
वाण
आणि कोण धूप, लोबान धूप, अगरबत्ती.
आणि अगरबत्ती.
ठीक आहे, धन्यवाद.
माझा चटण्यांचा उद्योग आहे. माझा हा वैयक्तिक उद्योग आहे. याच्यामध्ये तीळ चटणी, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, लाल मिर्च चटणी इत्यादी प्रकारच्या चटण्या करते आणि याच्यामध्ये मला प्रॉफिट चांगल्या प्रकारे आहे आणि सर्व महिलांनी उद्योग करावा असं मी सगळ्या महिलांना सांगते की त्यांनी आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, सामाजिक परिस्थिती सुधारते, असं सर्व महिलांना मी सांगते.
Thank you.
माझ्या शेतामध्ये हे काळे शुगर फ्रीचे गहू काळे पेरले आहे. ते एका एकरीमध्ये ते मला 13 पोते झाले आहे. त्याचं उत्पन्न चांगलं होत आहे शेतामध्ये. तर मी हे गहू घेऊन इथे आली आहे.
काय भाव मिळतो या गव्हाला?
100 रुपये किलो आहे.
म्हणजे 10,000 रुपये क्विंटल.
हां,
म्हणजे ठोकणं घेतलं तर कमी.
ठोकणी घेतला तर कमी मिळेल. हां.
पण स्वागत आहे तुमचं Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या गृहोद्योगाबद्दल थोडी माहिती द्या.
आमच्याकडे शेवड्या, सरगुंडे, वड्या, धापोळे, पापड इत्यादी प्रकारचे ऑर्डर घेतल्या जाते उन्हाळ्यामध्ये. आम्ही घरगुती सेवा पोच करू शकतो.
अच्छा, तुमच्या गृहोद्योगात काय काय बनवलं जाते?
ठीक आहे. सरगुंडे, कुरुड्या, वड्या, धापुडे, पापड, नाचणीचे पापड, साधे पापड, कुरुड्या इत्यादी प्रकारचे ऑर्डर पण घेतल्या जाते आणि बनवल्या पण जाते.
रोजगार छान प्राप्त होतो इथून?
हो हो, रोजगार छान प्राप्त होतो.
किती महिला काम करतात इथं?
मी एकटीच आहे.
ह्या उद्यमतर्फे जो प्लॅटफॉर्म मिळाला तुम्हाला याचा तर चांगला रिस्पॉन्स आहे याला?
अपेक्षा गटात. हो हो, चांगला आहे. अपेक्षा गटामुळे आम्ही इथे आलो.
ठीक आहे, धन्यवाद. Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. थोडक्यात आपल्या गृहोद्योगाबद्दल माहिती द्याल.
आमचं कसं आहे की महिला आर्थिक विकासमधून फैजानी ताज लोकसंचलित साधन केंद्र, मानेवाडा, नागपूर. ही जी आहे ती तिन्ही प्रोडक्ट तासगावचे आहेत. ओला खजूर आहे, झाडावर पिकलेलं खजूर आहे, अंजीर आहे विदाऊट पॉलिशचं आणि काळा मनुका आहे, सीडलेस मनुका आहे. लिव्हरसाठी, ॲसिडिटीसाठी, हलक्याशा तापासाठी काम करते. हे प्रोडक्ट कसे तिन्ही ड्रायफ्रूटमध्ये येतात. त्याच्यानंतर रोस्टेड जवस आहे, सनफ्लावर सीड आहे, चिया सीड आहे, पंपकिन सीड आहे आणि आवळ्याची कँडी आहे.
रोजगार कसा प्राप्त होतो तुम्हाला?
रोजगार म्हणजे कसं 10 एक हजाराची विक्री जो प्रत्येक स्टॉलवर हर दिवसाची होते आमची, तर 50 ते 60 हजार रुपये 4-5 दिवसामध्ये सेलिंग होते. त्याच्यामध्ये 15 ते 20 हजार रुपये प्रॉफिट होते. हो.
किती महिलांना रोजगार मिळतो यातून?
आमच्या 10 महिला आहेत सर. 10 महिला आहेत, नियमित गटामध्ये काम करतात. त्यांचं कसं आहे की काही प्रोडक्टची बनवणी घरून असते, पापडाचा पण गृहउद्योग आहे घरी, तर तिथं त्या म्हणजे बनवण्याचं काम करतात, मी सेलिंग करते.
खूप खूप धन्यवाद आपले. Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. थोडक्यात आपल्या उद्योगाबद्दल माहिती सांगा.
माझं नाव भारती महेशराव पाटील, राहणार कात्री, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा येतोय. आम्ही हे 5 वर्षापासून स्ट्रॉबेरी उत्पादन करतो आहे आणि मागल्या वर्षी 5 एकर होतं आपलं, यावर्षी 1.5 एकर आहे. उन्हाळ्यामध्ये पाऊस असल्यामुळे बेड व्यवस्थित झाले नाही, त्यामुळे 1.5 एकर झाले. आणि ही विंटर डाऊन नावाची व्हेरायटी आहे. ही आपल्याकडे 30 ते 36 डिग्री टेम्परेचरमध्ये मेंटेन होते. त्यामुळे आपण हे ऑगस्ट ते मार्चपर्यंत हे आपल्याकडे उत्पादन आपण घेऊ शकतो.
मार्केटमध्ये याला रिस्पॉन्स आहे चांगला?
हो, छान रिस्पॉन्स आहे, कारण आपण याला 90% झाडावरतीच त्याला डेव्हलप होऊ देतो, कच्ची तोडत नाही. 90% पाणी असते, 7% कार्बोदके असते, त्यामुळे याच्यामध्ये पूर्ण न्यूट्रिशन येते, वॉटर लेवल व्यवस्थित येते, त्यामुळे ही रसाळ आणि गोडवा निर्माण होतो. त्यामुळे लोकांचं तसे रेड कलर असल्यामुळे अट्रॅक्शन तर असतेच, पण खाल्ल्यानंतरही त्यांना खूप छान वाटते.
तर शेतकऱ्यांना हे लावायचं असलं तर त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा तुम्ही. शेतकऱ्यांना याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
या फळाची लोकांपर्यंत जोपर्यंत गोडवा आणि या फळाची टेस्ट जाणार नाही तोपर्यंत लोक हे फळ घेणार नाही. आतापर्यंत आपण आंबटच आहे अशी लोकांची समजूत होती, पण आम्ही न्यूट्रिशन पूर्ण होईपर्यंत म्हणजे 90% झाडाला होईपर्यंत तोडत नाही. तर हे ओपन मार्केट करावं लागते. ज्या शेतकऱ्यामध्ये उत्पादन करण्याची शक्ती असून विकण्याची शक्ती ज्यांना असेल, जे रस्त्यावर उभं राहून विकू शकेल, मार्केट करू शकेल, त्यांच्यासाठी मी सांगेल की स्ट्रॉबेरी लावा. पण जे करू शकणार नाही, विकू शकणार नाही, त्यांनी थोडं थांबून जावे, कारण आम्ही प्रोसेसिंग याचं जेली, जाम जे काही बनवू शकेल, ज्यूस वगैरे, त्याचे प्रोसेसिंग सुरू आहे. जेव्हा हे सर्व होतील तर त्याही शेतकऱ्यांनी हे लावण्यास समर्थ राहील.
खूप खूप धन्यवाद. Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. थोडक्यात आपल्या उद्योगाबद्दल माहिती द्याल.
माझं नाव उर्मिला सचिन ठाकरे आहे. मी कवठ्यावरून आलेली आहे. आमचे कंपनीचं नाव तेजस्वी सोलर एनर्जी आहे. तिथे मॅन्युफॅक्चरिंग काम आम्ही सगळ्या महिला बचत गटाच्या महिला करतो आणि 1 वॅटपासून 100 वॅटपर्यंत आम्ही सगळेजणी पॅनल तिथे तयार करते. आणि जे स्ट्रीट लाईट आम्ही 56 स्ट्रीट लाईट 7 गावामध्ये आम्ही 56 स्ट्रीट लाईट लावलेले आहे. घरगुतीसाठी 40 वॅटचं पॅनल, 3 लाईट आणि 1 सिलिंग फॅन हे आम्ही इन्स्टॉलेशन 15,000मध्ये करून देते. घरपोच सेवा त्यांच्या. अजून
महिलांना रोजगार मिळतो या उद्योगातून तुम्हाला?
आम्हाला पहिले ट्रेनिंग 216 आम्ही शेअर्स होल्डर आहे तिथे आणि त्याच्यातून 45 महिलांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. ते
45 महिलांची निवड झाली आहे आणि सध्या आता आम्ही 18 महिला काम करते कंपनीमध्ये. 2.5 वॉटपासून तर 350 वॉटपर्यंत आम्ही मॅन्युअली हातानेच बनवते. हो, मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी आहे कवठा झोपडीला.
यामध्ये मग चांगला रोजगार उपलब्ध होता तुम्हाला?
हो, रोजगार मिळते ना. आता सध्या रोजगारच मिळत आहे. हो, तर आता 18 महिला आहेत, तर 18 महिलांना रोजगारच आहे. हो.
उमेदचा जो हा प्लॅटफॉर्म मिळाला आहे याबद्दल काही सांगाल तुम्ही?
हो, उमेदचं लई सहकार्य आहे सर आम्हाला. त्यांनी वारंवार आमच्या तिथे व्हिजिट केली. आम्हाला समजून कोणत्या कोणत्या गोष्टी कशा करायच्या, कुठे कुठे जायचं, त्यांनी खूप आम्हाला प्रोत्साहन दिले आणि आम्ही उमेदमधूनच आम्ही हे सोलर पॅनलची कंपनी स्थापन केली.
खूप खूप धन्यवाद आपले.
आम्ही हा उद्योग घरी बनवतो आणि खूप लांब लांब सेलिंग होते याची. आणि आम्ही सगळंच कळण्याच्या वड्या, मुंगाच्या वड्या, पापड, तांदळाचे पापड, शेवड्या, कुरड्या आणि पापडा, सरगुंडे सगळं हँडमेड आहे.
काय काय बनवता तुम्ही?
मनीषा हरिभाऊ डगवार. मनीषा हरिभाऊ डगवार, राहणार समुद्रपूर. शिवशक्ती बचत गट महिला स्वयंसहायता. मिरची, हळदी, मसाले, धनिया पावडर मी स्वतः बनवते आणि विकते. ग्रुपचा शिवशक्ती. हो, हाताने बनवते, निवडून वगैरे. आमच्या ग्रुपमध्ये दोघीजणी, तसा वैयक्तिक दोघीजणी बनवते, तिचा वैयक्तिक करते, मी माझा वैयक्तिक. मसाला.
नमस्कार, माझं नाव जया संजय डुकरे, राहणार नाचणगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. आमच्या गटांचे इथे गटाचं अष्टांग गटाचं प्रोडक्ट्स आणि श्रावस्ती गटाचे दोन गट मिळून इथे प्रोडक्ट्स ठेवलेले आहे. त्यामध्ये आमचं खास स्पेशल म्हणजे हे न्यूट्रिशनचे बाजरी बिस्किट आहे.
आणि एक नाचणी बिस्किट आहे. हे आम्ही सगळे गृहोद्योगमध्येच आम्ही बनवतो सगळे. आणि ओट्सचे बिस्किट पण आहे. हे पण आमच्या याच्यामध्येच गटामध्येच बनवल्या जातात. आणि आमच्या प्रोडक्ट्समध्ये करंजी पण आम्ही स्वतः घरी केलेली आहे, ड्रायफ्रूटची करंजी पण आहे. आणि चकली, रसकुक पण आहे. हे जे साऊथ इंडियन्स रोज कुकीज म्हणून आहे. आणि पापड आहे, सर्व प्रकारचे मिक्स पापड पण आहे. आणि आम्हाला इथे चांगला रिस्पॉन्स मिळत आहे, एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, आमचं रोजी वगैरे होतं.
माझं नाव ममता प्रशील वालदे. मी वैशाली स्वयंसहायता महिला गटाची सदस्य आहे. मॅन्युफॅक्चरिंग माझा म्हणजे गृह उद्योग आहे. अगरबत्ती, मेणबत्ती, धूपबत्ती आणि हे सगळे मी परफ्यूम वगैरे घरीच करत असते. आणि माझे मेणबत्तीचे 5 साईज आहे, 5 प्रकारचे, छोटी मोठी, सगळ्यात मोठी साईज आहे. आणि मी 2-3 दुकानामध्ये देते वर्धेला आणि घरी पण येतात ग्राहक, म्हणजे विकायला वगैरे न्यायसाठी, आणि बाहेरगावी पण देते आणि स्टॉल वगैरे करत असते. जसं उमेदचे गट वगैरे हे स्टॉल असते माझे. आणि जसं धम्म परिषद वगैरे हे सगळं काही असे म्हणजे प्रोग्राम असतात, ते सगळेच ठिकाणी मी स्टॉल लावत असते. ठीक.
माझं नाव सवंदना सुभाषराव पेटकर आहे. मी सदाराम महाराज समूह गटाचे अध्यक्ष आहे. तसेच मी जीवनजागृती ग्रामसंघाचे सुद्धा सचिव आहे. मी छोट्या आर्वीवरून येथे आलेली आहे. माझा बाहुलीचा व्यवसाय आहे आणि हे मातीचे फळं आम्ही स्वतः घरी बनवत आहे. हँडमेड आहे सगळं. सगळं घरी बनवत आहे प्रोडक्ट्स आम्ही. हे छोट्या मुलांना शाळेमध्ये प्रोडक्टसाठी नाही का, प्रोजेक्टसाठी ते बनवते सगळे घरी.
या पूर्ण परिवार कार्य करते की बाहेरचे रोज?
नाही, आमच्या घरचे सगळे परिवारच करत आहे. बाया बनवासाठी काही हे डॉलसाठी गिन बाया बनवले बनवासाठी महिला आहे समजाच्या.
मग याचे मार्केट कुठे उपलब्ध आहे तुम्हाला?
मार्केट आता आम्ही असेच उमेद मार्फत आता इथं नागपूरला होतो सरसमध्ये, आता गडचिरोलीला गेलो, आता इथे आला वर्धेला आणि पुन्हा PM विश्वकर्माच्या याच्यात पण आम्ही लावते दुकान हे.
तर चांगला रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला उमेदच्या?
हो, रिस्पॉन्स आहे. हो, आता गडचिरोलीला 5 दिवसामध्ये 75,650 रुपये मिळाले आम्हाला. धन्यवाद.
तुमच्या उद्योगाबद्दल थोडी माहिती सांगा.
नमस्कार, मी वंदना रविराज मानकर. माझा स्मृती स्वयंसहायता महिला बचत गट आहे. समतानगरमध्ये आहे आमचा गट. आणि माझा उद्योग 12ही महिने चालू राहतो. आणि मी उन्हाळी वाळवणी पदार्थ बनवते. त्याच्यानंतर मी दिवाळीमध्ये फराळी पदार्थ बनवते. त्याच्यानंतर मग संक्रांतीला माझे तिळाचे लाडू राहते. ते मग हॉस्पिटलमध्ये म्हणजे जे नर्स वगैरे राहतात, डॉक्टर वगैरे, त्यांच्यापर्यंत पण जाते. आणि जर समजा जेवणाचे ऑर्डर असले ते पण मी बनवते. आणि जर महिलांना, ज्या गरजू महिला आहे त्यांना जर काही मदत लागली, काही उद्योग लागला तर त्यांना पण मी काम देते. आणि त्यांना जर गरज लागली तर मी माझ्या गटातून त्यांना आर्थिक मदत पण करते. असं आमच्या गटामधून मी माझ्या गटातून असं कार्य करते.
किती महिला कार्यकर्ता तुमच्या या गटात?
माझ्या गटामध्ये 12 महिला आहेत. हां.
सर्वांना रोजगार प्राप्त होतो?
हो सर, म्हणजे 12पैकी 12ही नाही करत, पण त्याच्यापैकी 7 महिला काम करतात.
उमेदने जो प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध करून दिला आहे त्याबद्दल काय सांगाल?
उमेदनी जो प्लॅटफॉर्म आम्हाला निर्माण करून दिला आहे त्याच्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या संधी मिळतात आणि त्याच्यामुळे आम्हाला काम करण्यासाठी प्रोत्साहन पण मिळते आणि त्याच्यामधून आम्हाला म्हणजे काम करण्याची एक नवी उमेद तयार झालेली आहे आणि केलेल्या कामाला वाव पण मिळत आहे याच्यामुळं.
उमेदमुळे मार्केट पण उपलब्ध होतं तुम्हाला?
उमेदमुळे मार्केट म्हणजे असे स्टॉल वगैरे लागतात आणि म्हणजे आपला माल समजा याच्यामुळं जे मार्केट आहे, हे स्टॉल वगैरे लागतात, याच्यातून आमची जी म्हणजे माहिती लोकांपर्यंत जाते, तर त्याच्यामुळं पण आमच्यापर्यंत लोकं पोहोचतात. अशी मदत होते आम्हाला.
खूप खूप धन्यवाद तुमचे.
माझं नाव रेखा अविनाश पाटील आहे. मी पवनूर गावावरून आलेली आहे. माझा रमाबाई स्वयंसहायता महिला गटाची मी अध्यक्ष आहे. आमच्यामध्ये आम्ही जे जेवण ठेवलेलं आहे त्यामध्ये लांबपोळी, बासुंदी, पाटवडी आणि भात अशा प्रकारे आमचं जेवण आहे आणि आम्ही कालपासून इथं आलेलो आहे.
किती महिला कार्यकर्ता तुमच्या गटामध्ये?
आमच्या गटामध्ये 15 महिला कार्यकर्ता आहे, त्यामधून आम्ही 4 महिला आलेलो आहोत.
उमेद न्यूज तुम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे, तर चांगला रिस्पॉन्स मिळत आहे तुम्हाला?
हो, आम्हाला जे हे प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्यामध्ये आमचं चांगला म्हणजे प्रगती झालेली आहे. आजपर्यंत आम्ही जे सोसलं त्यापेक्षा आताच या उमेदतर्फे आम्ही चांगल्या प्रकारे आमचं जीवन जगू शकतो.
रोजगार चांगला प्राप्त होतो तुम्हाला?
हो, रोजगार चांगला प्राप्त होऊ शकतो.
आणि काही बचत गटामार्फत लोन वगैरे उपलब्ध?
हो, आम्ही बँकेचं लोन उचललेलं आहे 5 लाखाचं. आम.